संजय गायकवाड याला जो हा सत्तेचा माज आपण या ठिकाणी म्हणू शकतो की या माजापायी त्याने देशाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी साहेब यांच्यावर जे बेताल वक्तव्य आपण सर्व माध्यमांच्या स्वरूपातून आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, या वक्तव्याचा आम्ही काँग्रेस कमिटी परतूर तालुका व अनुसूचित जाती विभाग या च्या यांच्या वतीनं आम्ही हा निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय व पोलीस प्रशासनाला आम्ही या ठिकाणी निवेदनाद्वारे मागणी केली आहे की हा जो बेताल वक्तव्य करणारा हा जो माणूस आहे संजय गायकवाड, याच्यावर तात्काळ कठोर कारवाई करून त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, जेणेकरून यापुढं हे असे बेताल वक्तव्य करणाऱ्या लोकांना कुठेतरी त्यांच्यावर बंधनं आली पाहिजेत. आणि ह्या शासनानं यांना जो ह्या शासनाला सत्तेचा माज जो आलेला आहे यांच्या आमदारांना, तर या मुख्यमंत्री महोदयांनाही मी विनंती करेल की यांनी आपल्या ह्या आमदारांना समज द्यावी आणि असे बक बेताल वक्तव्य यापुढं करण्यात येऊ नये अशी त्यांना सूचना द्याव्यात. धन्यवाद. संविधान संपवण्याचा घाट या भाजपच्या वतीनं करण्यात आलेला आहे, घेण्यात आलेला आहे, यांचा जो हाती घेण्यात आलेला आहे, तशा प्रकारे जो जे आमच्या महात्मा गांधींना ज्यांनी मारले, जे मारेकरी आहेत, आणि तसेच हे बेताल वक्तव्य करणारा हा जो संजय गायकवाड आहेत, या लोकांमध्ये कदापि फरक नाही. हे जनतेचे आणि या समाजाचे हे द्वेष करणारे लोक आहेत. समाजा समाजात आणि पक्षापक्षात कसा तेढ निर्माण होऊन या ठिकाणी लोकांचे भांडणं लागतील अशा प्रकारचं यांचं जे हे धोरण आहे हे या ठिकाणी स्पष्ट होतं आहे. आज पाहिलं की आपण निवडणुका जवळ आल्यात, आपले या राजकीय आखाड्यात आपले वैचारिक मतभेद आहेत, त्या वैचारिक मतभेद असताना तुम्ही राजकारण कशा पद्धतीनं करावं आणि कोणत्या पद्धतीनं तुम्ही जातायत हे संजय गायकवाडांना या ठिकाणी विचार करणं आवश्यक आहे. आज जीभ तोडून किंवा हात तोडून हे आम्हालाही जमतं की काय करता येईल आणि कशासाठी आम्ही बक्षीस ठेवू शकतो हे आपणही जाण आहात, परंतु अशा पद्धतीचा आम्ही निषेध करतो. आम्ही अहिंसावादी लोक आहोत, महात्मा गांधींना मानणारे मानणारे लोक आहे आणि हा महाराष्ट्र, हा देश हा महात्मा गांधींना मानणारा देश आहे. म्हणून अशा पद्धतीच्या ह्या बेताल वक्तव्याचा आम्ही नागरिक म्हणून आणि काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
काय संजय गायकवाडचं करायचं काय?
या संजयाचं करायचं काय? या संजयाचं करायचं काय?